भाजपच्या दोन्ही खासदारांनी मागील दहा वर्षात पद्मशाली समाजासाठी काहीही केले नाही. जेव्हा जेव्हा यंत्रमाग कामगार अडचणीत येतात तेव्हा त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष ठामपणे उभा राहिला आहे. मागील पंधरा वर्षे पद्मशाली समाजाने विधानसभेसाठी पाठिंबा दिला आहे. यंदा लोकसभेच्या मोठ्या रणांगणातही आशीर्वाद द्यावेत असे आवाहन सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले. सोलापुरातील पद्मशाली समाजाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना बुधवारी पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महेश कोठे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरी, शहर प्रमुख विष्णू कारमपुरी यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, जे यंत्रमाग कामगार कारखानदार आहेत त्यांच्या डोक्यावर जीएसटीचा राक्षस अजूनही बसला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी केली, याला फायदा कुणालाही झाला नाही. उलट नोटबंदीचा त्रास विडी कामगारांना झाला. यंत्रमाग कामगारांचे देखील नोटबंदीमुळे नुकसान झाले. तसेच भाजप सरकार आल्यापासून गॅस दरात मोठी वाढ झाली आहे. सर्वात जास्त याचा त्रास महिलांना झाला आहे. आठ दिवसाला पाणी मिळत आहे. भाजपने दोन वर्षांपासून महानगरपालिका निवडणूक घेतली नसल्यामुळेच ही वेळ आली असल्याचा घणाघात प्रणिती शिंदे यांनी केला. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांनी भाजप आणि त्यांच्या दोन्ही खासदारांवर सडकून टीका केली. सुशीलकुमार शिंदे यांनी यंत्रमागधारकांसाठी कोट्यवधी रुपयांचे पॅकेज जाहीर केले होते, तर शरद पवारांनी बहात्तर हजार कोटी रुपयांची सर्वात मोठी कर्जमाफी जाहीर केली होती. मात्र भाजपच्या कार्यकाळात बेरोजगारी वाढली, महागाई वाढली. त्यांनी फक्त फसवी आश्वासने दिली. मागील दहा वर्षात भाजपच्या खासदारांनी कोणतेही काम केले नाही. उमेदवार बदलण्याची वेळ त्यांच्यावर आली. यातूनच ते निष्क्रिय ठरल्याची बोचरी टीका केली. दरम्यान यावेळी मतदारांनी रामावरून धार्मिक वाद न घालता सर्वधर्म समभावाची भूमिका घेणे गरजेचे आहे. यासाठी रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी असे म्हणत त्यांनी तुतारी वाजवणाऱ्या हाताच्या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी वरील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत जनार्दन कारमपुरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे मुरलीधर सुंचू, अशोक बल्ला, उद्योगपती श्रीधर बोल्ली, गोवर्धन सादुल, लक्ष्मीनारायण कमटम, मल्लिकार्जुन कमटम, सुधाकर गुंडेली, रवींद्र चौडेकर, गोवर्धन सुंचू, रवींद्र गेंट्याल, राज महेंद्र कमटम, गोवर्धन कमटम, संतोष सोमा, वासुदेव इप्पलपल्ली, उमेश मामड्याल, तिरुपती परकीपंडला, राहुल गंजी, श्रीनिवास येमूल, रायमल्लू कमटम, रमेश कॅरमकोंडा, श्रीनिवास गाली, राम गड्डम, अनिल वासम, गणेश बुधारम, रेणुका बुधारम, व्यंकटेश देवसानी, सत्यनारायण गड्डम, राजय्या गज्जम, अमर देवसानी, सुरेश नक्का आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हा पूर्व भाग माझ्यासाठी नवीन नाही आहे. तुम्ही तीनदा मला आमदार म्हणून निवडून आणलं. मी हे कधीच विसरू शकणार नाही. तुमचे उपकार आहे आणि आज मी एका मोठ्या युद्धाला चालले आहे, तुमचा आशीर्वाद घेऊन चालले आहे आणि म्हणून आज ही मीटिंग महत्वाची आहे. तुम्ही आशीर्वाद द्या, कारण का ही निवडणूक जरी माझ्या एकटीची असली तरी ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई महागाई विरोधातली लढाई आहे. कारण का बीजेपी आल्यापासून तीनशे रुपयाचं सिलेंडर हे बाराशे रुपये झाले. सर्वात जास्त त्रास ह्याच्या महिलांना झाला, बीडी कामगारांना झाला, यंत्रमाग कामगारांना झाला. त्याच्यानंतर रेशन दुकानामध्ये धान्य बंद झालं, त्याचा पण त्रास कामगारांना झाला. त्याच्यानंतर पाणी, पूर्व भागात पाणी सगळं विस्कळीत आहे सोलापुरात. आज आठ आठ दिवसाआड पाणी मिळतं. कोणामुळे? कारण का दोन वर्ष झालं बीजेपीने अजूनही महानगरपालिका निवडणूक घेतली नाही आहे. का घेतली नाही त्यांनी महानगरपालिका निवडणूक? दोन वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होती, पण निवडणूक घेतली नाही म्हणून आज आपल्याला पाणी मिळत नाही. त्यानंतर जीएसटी, जे यंत्रमाग कारखानदार आहेत त्यांच्या डोक्यावर ते जीएसटीचा राक्षस अजूनही बसलाय. मित्रासोबत हॉटेलमध्ये गेला चहा प्यायला तर बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी, म्हणजे दुष्काळात तेरावा महिना. नोटबंदी मोदीजींनी केली, त्याचा फायदा कोणालाही झाला नाही. उलट नोटबंदीचं नुकसान बीडी कामगारांना झाला, कारण का त्यांची आठवडा मजुरी रोख रक्कम बंद झाली. यंत्रमाग कामगारांना पण त्याचा नुकसान झाला. फायदा कोणाला झाला मला सांगा. मागच्या दहा वर्ष सोलापुरात दोन बीजेपीचे खासदार तुम्ही निवडून आणले एका खोट्या आश्वासनावर, पंधरा लाखाचं आश्वासन. उदारामजी चेपू तुमच्या खात्यात जमा झाले का पंधरा लाख? कोणाच्या तरी झाले म्हणून अजून काही जणांचं भूत उतरलं नाहीये. झाले वाटतं तुमच्या पंधरा लाख. बघा गड्डमजी, नीट बघा, झाले.